Success in creating AI would be the biggest event in human history. Unfortunately, it might also be the last unless we learn how to avoid the risks. असं मी नाही म्हणते, हे वाक्य आहे प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंगचं. गेल्या काही वर्षात AI संशोधनात बरीच प्रगती झाली आहे. तंत्रज्ञान विश्व AI रूपी घोड्यावर स्वार होऊन अनेक मानवी आयुष्यांच्या अनेक भागात स्वैरसंचार करतंय. माणसाचं तंत्रज्ञानावरील अवलंबित्व दिवसेंदिवस वाढतंय. सध्या आपल्या आजूबाजूला नजर फिरवलीत तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की लहानपणी किंवा अगदी अलीकडेच पाहिलेले सायन्स फिक्शन चित्रपट सत्यात उतरतायत की काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पारावरच्या गप्पांमध्ये क्रिकेट आणि राजकारणासोबत AI हा विषयही पॉप्युलर होतोय. अफाट वेगाने आपल्या आजूबाजूच्या गोष्टी बदलत आहेत. Any sufficiently advanced technology is indistinguishable from magic. त्यामुळे ही जादू समजून घेण्यासाठी या नववर्षात AI आणि इतर तंत्रज्ञानासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडींचा उहापोह करण्यासाठी, तुमच्या आमच्या आयुष्याशी निगडीत तंत्रज्ञान नीट समजावून सांगण्यासाठी bolbhidu हा नवा टेक शो घेऊन आलाय. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गेल्या भागात आपण एक महत्त्वाचा विषय अजेंड्यावर घेतलेला आहे, तो म्हणजे शेती आणि AI. आधी पोटोबा आणि मग विठोबा या म्हणीला डोळ्यासमोर ठेवून आपल्या पोटात जाणारं अन्न AIच्या मदतीने शेतकरी कसं पिकवू शकतो, शेतीसमोरच्या समस्या AIच्या मदतीने कशा सोडवल्या जाऊ शकतात हे आपण या भागात समजून घेणार आहोत. खाणारी डोकी वाढत असल्याने खाण्याची डिमांडही शिगेला पोचली आहे. एवढ्या गोतावळ्याला खायला घालायचं कसं ही समस्या देशासमोर आ वासून उभी आहे. बरं, हे अन्न जो पिकवतो तो शेतकरीसुद्धा अनेक समस्यांनी वेढलेला आहे. लहरी हवामान, अवकाळी पाऊस, सावकारी कर्ज, बाजारभाव अशा अनेक समस्या शेतकऱ्यासमोर असल्याने या वाढत जाणाऱ्या अन्नाच्या मागणीला सामोरं कसं जायचं हा प्रश्न मोठा होत असताना AIने या खेळात उडी घेतली आहे. खाणाऱ्या डोक्यांचे प्रॉब्लेम आणि शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम या सगळ्यावर AIकडे रामबाण उपाय असू शकतो असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. तुमच्या भागातील हवामान कसं आहे याचा अंदाज बांधून AI तुम्हाला तुमच्या वावरात बी बियाणांच्या पेरणीचं योग्य नियोजन कसं करायचं हे सांगू शकतो. AIमुळे आता माती परीक्षण करणंही सोपं झालं आहे. अगदी झटकीपट माती परीक्षण करून पेरणी कशी करावी, किती प्रमाणात खत वापरावं या गोष्टी AI तंत्रज्ञान शेतकऱ्यांना सांगू लागलंय. सिंचनाच्या नियोजनातही AI मागे नाही आहे. स्मार्ट सिंचन पद्धतीने शेतात योग्य ठिकाणी योग्य पाणी पुरवठा करता येऊ शकतो. खोटं नाही सांगत, अगदी पाण्याची बोंबाबोंब असलेल्या भागातही सेन्सर बेस्ड ऑटोमेटेड इरिगेशन सिस्टीमचा वापर करून पाण्याचे नियोजन करता येऊ शकतं.
AIने शेतीत खरी क्रांती आणली ती पिकाचं आरोग्य तपासण्याच्या क्षेत्रात. Remote sensing technique, hyperspectral imaging आणि AI built crop health monitoring system वापरून शेतकरी त्यांच्या पिकाचं आरोग्य तपासू शकतात आणि त्यावर वेळीच उपाययोजना करू शकतात. त्यामुळे होतंय काय की करंट पिकाच्या आरोग्यावरनं भविष्यात किती उत्पादन होऊ शकतं, बाजारात काय भाव पडू शकतो, या सगळ्याचा अंदाज लावणं या AI तंत्रज्ञानामुळे सोपं झालं आहे. कॉम्प्युटर व्हिजन हे तंत्रज्ञान वापरून फळांची, पिकांची प्रतवारी करणं सोपं झालं आहे. म्हणजे काय तर बाजारात जाण्याआधी जास्त गुणवत्ता असलेला माल वेगळा, कमी दर्जाचा माल वेगळा अशी विभागणी करता येते. असं केल्याने शेतमालाला बाजारभाव मिळण्याच्या दृष्टीने मदत होऊ शकते. नाशवंत मालासाठी हे तंत्रज्ञान वरदान आहे, वरदान. हा माल किती काळ टिकू शकतो, किती वेळात तो बाजारात गेला पाहिजे, याची साठवणूक कशी केली पाहिजे, या संदर्भात हे तंत्रज्ञान मार्गदर्शन करतं. त्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या तोट्याचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. आणखी एक तंत्रज्ञान आहे, त्याचा सर्वाधिक झकास वापर हा शेतकऱ्यांसाठी होतोय. LLM अर्थात ChatGPT ज्या तंत्रज्ञानावर विकसित झाला आहे ते तंत्रज्ञान. ChatGPTला आपण प्रश्न विचारला की त्याचं तो उत्तर काही सेकंदात देतो. याच तंत्रज्ञानाचा वापर करून किसान AI नावाचा चॅटबॉट तयार करण्यात आला. शेती संदर्भातील डेटावर त्याला ट्रेन करण्यात आलंय. त्यामुळे या चॅटबॉटला तुम्ही शेती संदर्भात काहीही विचारलं तर तो त्याचं त्याच्या कुवतीप्रमाणे उत्तर देतो. फॉर एक्झाम्पल, मातीची स्थिती कशी सुधारायची, उत्तर भारतात भेंडीची लागवड करण्याची योग्य वेळ कोणती, आंब्याच्या झाडावरील कीटक नियंत्रणाची सर्वात प्रभावी पद्धत कोणती, वगैरे वगैरे. बरं, तुम्हाला प्रश्न टाईप करायचा कंटाळा आला असेल तर तोंडी प्रश्नही तुम्ही विचारू शकता. या चॅटबॉटमध्ये तुम्ही त्याने दिलेलं उत्तर अस्खलित मराठीत ऐकूही शकता. अगदी वऱ्हाडी ऐकायला मिळणार नाही, पण समजेल अशा मराठीत नक्की ऐकू येईल. पुढे हे तंत्रज्ञान आणखी विकसित झालं तर तुम्ही तुमच्या बोलीभाषेत म्हणजे अहिराणी, कोकणी वगैरे वगैरे लहेजात प्रश्न विचारू शकता आणि त्याच बोलीत त्याची उत्तरंही ऐकू शकता. आता ही झाली थिअरी. आता आपण प्रॅक्टिकलकडे वळूया. तुम्हाला AI आणि शेती संदर्भात एक सक्सेस स्टोरी सांगतो. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ही जागतिक पातळीवर काम करणारी एक संस्था आहे. या संस्थेने भारतीय शेतीतल्या समस्या सोडवण्यासाठी AI for agricultural innovation हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमाअंतर्गत तेलंगणा सरकार समवेत सागुबागू हा पायलट प्रकल्प राबवण्यात आला. सागुबागू ही तेलंगणा राज्यातील खम्मम जिल्ह्यातील 7,000 शेतकऱ्यांची गोष्ट आहे. AI तंत्रज्ञानाचा वापर करून या 7,000 शेतकऱ्यांचं मिरची उत्पादन आणि त्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवत या गोष्टीची सुरुवात झाली. मागच्या आठवड्यात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने या प्रकल्पाचे रिझल्ट प्रकाशित केले. AIच्या मदतीने घेतलेल्या मिरच्यांनी फारच गोड रिझल्ट शेतकऱ्यांना दिले.
प्रति एकर मिरचीच्या उत्पादनात 21% वाढ झाली. कीटकनाशकांच्या वापरात 9% घट झाली. खतांचा वापर 5% कमी झाला. मिरचीच्या गुणवत्तेमुळे युनिटच्या किमतीत 8% सुधारणा झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न प्रत्येक पीक चक्रानुसार प्रति एकर 66,000 रुपयांनी वाढलं. शक्य झालं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या AI for agricultural innovation या उपक्रमामुळे. हा उपक्रम Centre for the Fourth Industrial Revolution इंडियाच्या सहयोगाने राबवण्यात येतोय. यात सरकार, व्यावसायिक आणि संशोधक या सगळ्यांचा हातभार आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात AI क्रांती आणू शकेल अशी चिन्ह दिसत आहेत, पण यात एक मेख आहे. आता सागुबागू प्रकल्पाला तेलंगणा सरकारचा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या AI for AI initiative अंतर्गत बिल आणि मेलिंडा गेट्स फाउंडेशनचा आर्थिक पाठिंबा होता. पण एखादा अल्पभूधारक शेतकऱ्याला स्वतःच्या जीवावर हे तंत्रज्ञान त्याच्या शेतात वापरायला परवडेल काय, हा प्रश्न आहेच. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या मते राज्य सरकारांनी इच्छाशक्ती दाखवली तर शेतकऱ्यांना AIचा वापर त्यांच्या वावरात करता येणं शक्य आहे. पण हे सगळं केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणांवर अवलंबून आहे. प्रत्येक पिकानुसार AI implementation बदलत जाणार आणि त्याचा खर्चही बदलत जाणार. त्यामुळे वरवर पाहता हे चित्र सकारात्मक दिसत असलं तरी आपल्याकडे स्ट्रगल खूप आहे. त्यातून विषय शेतीचा आहे. पण शेती धोरणावर नंतर कधीतरी गप्पा मारू. पण आता बाजारात अनेक चांगले ॲग्रोटेक स्टार्टअप्स आहेत जे शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन आणि उत्पन्न वाढवायला मदत करू शकतात. किसान AI सारखे चॅटबॉट आहेत जे मराठीतून तुमच्या शेती संदर्भातील प्रश्नांना योग्य माहितीच्या आधारे उत्तर देऊ शकतात. अशा साधनांचा आपापल्या पातळीवर आपल्या वावरात प्रयोग करून बघायला हरकत नाही आहे. पण यातील तज्ज्ञ माणसांना सोबत घेऊनच हे प्रयोग करा, नाहीतर काय ती भलता होऊन बसूचा आणि नंतर माझ्या नावान शंख करूचा, असा नाही चालायचा. असो, या शोमार्फत मी असेच तुमच्या आमच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या तंत्रज्ञानाच्या माहितीचे, विश्लेषणाचे व्हिडिओ आणतच राहीन. तोवर तुम्हाला तंत्रज्ञान विश्वातल्या कोणत्या गोष्टी बोलभिडूच्या माध्यमातून समजून घ्यायला आवडतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी परत भेटू पुढल्या भागात. तोवर तुम्ही बोलभिडूला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, लय भारी चॅनल आहे. धन्यवाद.